म्हणजे प्रभाग क्रमांक पंधरा मधील एस सी महिला आठ महिलांचा फॉर्म त्यांनी रिजेक्ट केलेला आहे.
आणि ह्या अधिकाऱ्याला मॅनेज केलेला आहे. हा अधिकारी हा मॅनेज आहे, याचा मी खुलेआम निषेध करतो.
पाच मुलींना इलेक्शन लढायला थांबवणं हे शौर्य नाही त्यांचं. ते पहिल्यापासून बुडकेच होते, चिंचगुळांनी मोठे झालेले. आणि हे आता चिंचगुळ कुणाला म्हणतात पुण्यात, सगळ्या पुण्याला माहिती आहे. आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी जाणून बुजून शौर्य दिनाचा पेशवाईचा बदला म्हणून आहे ना आमच्या सर्वसाधारण एस सी कॅटेगरीतल्या मुलींवर अन्याय केलाय.
मी कालच हडपसर क्षेत्रीय कार्यालयामध्ये प्रभाग क्रमांक पंधरा मधील ज्या ज्या उमेदवारांच्यावर या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने जो अन्याय केलेला आहे या अन्यायाच्या विरोधात या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना आम्ही त्या ठिकाणी भेटलेलो आहोत. त्यांना मी कालही विनंती केली होती, आजही केलेली आहे की या लोकांच्यावर अन्याय करू नका. हे सगळे उच्च शिक्षित आहेत आणि होतकरू आहेत, तरुण आहेत. आज आठ उमेदवारांचे फॉर्म बाद करणं म्हणजे हा मला वाटतं एक कट कारस्थान आहे. याच्या मागं निश्चित काही कट कारस्थान असेल. आज यांना खूप आशा होत्या की उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरावा, आम्ही निवडणूक लढवावी. हे खरं तर सर्वांना तो अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेच्या तत्वावर जो अधिकार दिलेला आहे, खऱ्या अर्थानं त्या अधिकाराचा आज अवमान झालेला आहे, त्याची पायमल्ली त्या ठिकाणी झालेली आहे. मी या गोष्टीचा निषेध करतो. आम्ही त्या ठिकाणी पुढे जाऊन कायदेशीर मार्गाने त्या ठिकाणी त्याचा अभ्यास करून निश्चित या सर्वांना न्याय देण्यासाठी मी स्वतः यांच्या पाठीशी उभा राहणार आहे आणि कायदेशीर मार्गाचा अवलंब करून त्या ठिकाणी या गोष्टीला अपील करून यांचे पुन्हा फॉर्म या ठिकाणी म्हणजे सिलेक्ट होतील का किंवा त्यांना या निवडणुकीमध्ये पुन्हा उभं राहता येईल का या दृष्टीने आम्ही अभ्यास करतोय आणि त्या बाबतीमध्ये लवकरच आम्ही तो निर्णय करू.
काय वाटतंय कशामुळे हे आठ अर्ज बाद झाले असतील असं वाटतं?
नाही, आता हे कशामुळे झाले हे निवडणूक निर्णय अधिकारीच सांगू शकतील. या सर्वांच्या सांगण्यानुसार काल अकरा ते तीन या वाजेपर्यंत ती छाननी होती. अकरा नंतर हे लोक तीनच्या अगोदर या ठिकाणी आले होते. यांचे प्रतिनिधी सुद्धा त्या ठिकाणी हजर होते. हे असं असताना सुद्धा जर ह्यांचे फॉर्म बाद झाले असतील तर मी मगाशीच सांगितलं की याच्यामध्ये काही कट कारस्थान असू शकतं, त्याच्या खोलात आम्ही सगळे जाणार आहोत. परंतु यांच्यावर अन्याय झाला हे मात्र निश्चित आहे.
काय वाटतं कोणी कट कारस्थान केलं असावं असं अंदाज काय मानता तुम्ही?
नाही, हे मी सांगू शकत नाही. हेच लोक सांगतायत आता की या पद्धतीने आमच्यावर अन्याय होतोय, अन्याय केलाय, त्यामुळं यांच्याशी चर्चा करून अधिकचा विषय त्या ठिकाणी आम्ही समजून घेऊ.
हे जे अर्ज बाद केलेले आहेत त्याचा टायमिंग जर तुम्ही बघितला तर एकदम योग्य टायमिंग केलंय अन्याय करणाऱ्यांनी.
हा. बर.
ही पेशवाई परत जागी झालेली सरकारच्या माध्यमातून.
हा.
निवडणूक अधिकारी फक्त त्याच्यातला एक ऑपरेटर आहे आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी जाणून बुजून शौर्य दिनाचा पेशवाईचा बदला म्हणून आहे ना आमच्या सर्वसाधारण एस सी कॅटेगरीतल्या मुलींवर अन्याय केलाय.
बर. हा. हा.
सगळ्या मुली होतकरू सुशिक्षित चांगल्या आहेत, कोण वकील आहे, कोण इंजिनियर आहे, कोण शिक्षिका आहे, अशा सगळ्या लोकांवर हा अन्याय झालेला आहे. कारण तरुणांनी शिकलेल्या लोकांनी येऊ नये. आणि बाकी पक्षाचे जो उमेदवार तुम्ही बघितले तर त्यांनी पूर्णपणे पेशवाई ऍक्सेप्ट केलेली आहे. त्यांना तर मी जनतेला आवाहन करेल, कुणालाही निवडून द्या, त्यांना पाडा.
बर.
आणि एस सीचे जे उमेदवार आयात करून गेलेले आहेत त्यांना पण पाडा.
हम्म. हम्म.
ज्यांनी काय केलेलं आहे स्वतःचा पक्ष बदलून ओबीसीवर पण अन्याय करून आहे ना काल पक्ष जॉईन केले त्यांना पण पाडा, असं मी आव्हान करेल. आणि धनधान्यांना पण पाडा, एखाद्या चांगल्या उमेदवाराला निवडून द्या पण यांना पाडा. आणि पेशव्याला सपोर्ट करणाऱ्या लोकांना ह्या मुली असा जो जोरात उत्तर देणार आहेत ते उत्तर तुम्ही भविष्यकाळात बघताल.
हम्म. काय असं आता पुढच्या आता रणनीती कशी असणार आहे?
आम्ही कायदेशीर मार्गाचा अवलंब करणार आहे.
बर.
समाज बांधव जे येतील ते सगळे काय बोलतील त्याच्यावरती आम्ही नाही.
हम्म. हम्म. हम्म.
या वाघिणी ज्या आहेत एस सी समाजाच्या, यांनी आतापर्यंत शौर्य दिनाच्या माध्यमातून यांनी पुन्हा एकदा एक यांना संधी दिलेली आहे एक मोठी चळवळ उभा करायची.
हम्म. हम्म.
आता ती नक्की होईल. मी तुम्हाला एवढंच सांगेल, एक जानेवारीच्या निमित्त पुन्हा एकदा आपला शौर्य दिनाचा जे आपलं स्तंभावरती काम होतं ते अजून अर्धवट आहे.
हम्म. हम्म.
मी स्तंभावर जाणाऱ्या प्रत्येक लोकांना आव्हान करेल, तुम्ही इथं या, या मुलींना साथ द्या.
हम्म. तुम्ही अ, निवडणूक अधिकाऱ्यावरती आरोप करत आहात की त्यांनी अ, हलगर्जीपणा केला किंवा कोणाचं ऐकून केले, याला काय म्हणजे कारण काय?
ऐका ऐका, निवडणूक अधिकारी हा फक्त कारभारी आहे.
बर.
असली ह्याच्यामध्ये षडयंत्र जे असतं ते पेशवाईचं आहे.
हम्म. बर.
आता पेशवाई सांगितलं विसरू नका कोण पेशवे, एवढंच नक्की करू नका.
बर.
तर इथं पेशवे आहेत, ते उच्च स्थानी बसलेले आहेत, काम चांगलं आहे त्यांचं, असं नाहीये, पण एस सी वर अन्याय करणं हे पण त्यांचं चांगलं काम आहे.
बर. हा. हा. म्हणजे एका विशिष्ट जातीवर अन्याय झाला असं म्हणणं आहे का?
शंभर टक्के शौर्य दिनाच्याच दिवशी झालाय.
कशासाठी अन्याय झाला, का केला असं अन्याय?
शौर्य दिनाचं उत्तर आहे साहेब हे पेशवाईच्या माध्यमातून दिलेलं. पाच मुलींना इलेक्शन लढायला थांबवणं हे शौर्य नाही त्यांचं.
हम्म. हम्म.
ते पहिल्यापासून बुडगेच होते, चिंचगुळांनी मोठे झालेले.
हम्म.
आणि हे आता चिंचगुळ कुणाला म्हणतात पुण्यात, सगळ्या पुण्याला माहिती आहे.
हम्म.
मला कुठल्या जाती ताशवर नाही द्यायचे, पण ही पेशवाई परत अवतरली. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं.
बरं, आता तुम्ही जनतेला आवाहन काय करताय या माध्यमातून?
मी जनतेला सांगितलंय, उमेदवार कोणी असो, पेशवाई स्वीकारलेल्या उमेदवारांना, एस सीच्या उमेदवारांना अख्ख्या पुणे शहरांनी पाडावं. का तर एक जानेवारी पुन्हा आलेली आहे आणि नंतर आहे ना दुसऱ्या उमेदवारांना सुद्धा ज्यांनी ऐन टायमाला पक्ष बदलले त्यांना सुद्धा रोखावं.
प्रकार घडलाय ना, हा हा जाणून बुजून घडलेला प्रकार आहे. कारण ह्या ज्या मुली आहेत त्याच्यामध्ये काही मुली अशा आहेत की एकशे एक टक्का अपक्ष जरी उभे राहिले असत्या तर त्या निवडून येणार होत्या, हे त्यांना माहिती होतं. कारण आमचं अगोदर ठरलं होतं की आपण एकत्र मिळून अपक्ष जे आहे आता एकच आपल्यातला एक उमेदवार द्यायचा, असा विचार केला होता. आणि त्यांनी जे आम्ही एकत्र येऊन हे ठरवलं होतं अशाच लोकांचे त्यांनी बरोबर फॉर्म बाद केलेले जाणून बुजून.
जाणून बुजून केला विषय
आम्ही वर जाताना म्हणजे काल जो थोडासा आम्हाला दहा पंधरा मिनिटं उशीर झाला, तो उशीर अशा प्रकार झाला की आम्ही खाली सगळे एकत्र जमलो होतो. जमत असताना आमचा विचार चालला होता की बाबा आपण आठ उमेदवार एकत्र आहेत, आपण एकत्र मिळून एकच एक किंवा दोन उमेदवार ठरवू आणि ऐन मोक्याला माघार घ्यायच्या वेळेला एक उमेदवार माघार घेऊ, पण आपल्यातून एकच आपण उमेदवार देऊ अपक्ष म्हणून. आणि तो अपक्ष उमेदवार आम्ही एकशे एक टक्का निवडून येणार होता, कारण मुली तशा हुशार आणि सुशिक्षित आहेत. आणि हे ठरवल्यानंतर ही जी बातमी यांच्याकडे राजकीय पक्षांकडे गेली हे जाणून बुजून हा प्रकार घडलाय आणि ह्या अधिकाऱ्याला मॅनेज केलेला आहे. हा अधिकारी हा मॅनेज आहे याचा मी खुलेआम निषेध करतो, कारण त्याला तो कोर्टात मी खेचणारच आहे कसल्या प्रकारे आम्ही. पण ह्यांनी जे केले अधिकारी, हा अधिकारी सरळ सरळ मॅनेज झालेला अधिकारी.
मी प्राची अकबर दिवाण, महिला अनुसूचित जाती, प्रभाग क्रमांक पंधरा मधील अ विभाग. तर काल आमची फॉर्मची छाननी होती. छाननीमध्ये आम्हाला सांगितलं गेलं होतं, म्हणजे काल त्याच्या आधी आमचा फॉर्म सबमिट झाला होता, त्याच्यात ते फॉर्म आमचे दोन टाइम चेक केले होते. त्यामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचे ऑल डॉक्युमेंट्स क्लिअर आहे, उद्या फक्त येताना तुम्ही ओरिजिनल जात पडताळणी किंवा जात सर्टिफिकेट घेऊन या. आम्ही म्हणलं ठीक आहे सर. उद्या आम्ही आलो, पावणे बारा वाजता मी इथे पोहोचले. आतमध्ये अ विभागाची छाननी चालू होती. माझा अनुमोदक आत होता. अनुमोदकाने डॉक्युमेंट दाखवले, बट तेव्हा ते म्हटले तुम्ही नाही चालणार, तुमचं त्यांनी ऑलरेडी त्यांना सांगून दिलं की तुमचा फॉर्म बाद आहे चेक न करता. आणि त्यांनी सांगितलं तुमच्या उमेदवाराला आणा सिग्नेचरसाठी. तर अनुमोदक मला सिग्नेचर घ्यायला आला, पण तेथील अधिकाऱ्यांनी मला आत काहीच जाऊन दिलेलं नाहीये. मी त्यांना एवढी रिक्वेस्ट केली, त्यांनी जाऊन नाही दिले. शेवटी माझ्या सात ते आठ महिला आल्या. सात ते आठ महिलांना त्यांनी रात्री साडेनऊ पर्यंत बसून ठेवलं. अधिकारी म्हटले की साडेनऊ पर्यंत त्यांना आपण म्हणजे त्यांना बसू आपण, त्यांच्याशी काय संवाद साधून त्यांच्या ज्या त्रुटी आहेत त्या क्लिअर करू. तर त्यांनी आम्हाला साडेनऊ वाजता काही सांगितलं, कायदे दोन तीन वाचून दाखवले. पण त्यांना आम्ही आज जेव्हा भेटलो त्यांना आम्ही एक कायदा विचारला की तुम्हाला फॉर्म, तुम्ही आमचे फॉर्म बाद केले तर तुम्ही आमची खाली लिस्ट का लावली नाहीये, तुम्ही आम्हाला सांगता आमचे फॉर्म बाद केले, ते मला आम्हाला हक्क नाहीये की आम्ही हे बाद करून तुमची लिस्ट लावू शकतो. मग तुम्ही हा फॉर्म रिजेक्ट करण्याचा अधिकार आहे, म्हणजे काहीही आमची त्रुटी नसताना, चुकी नसताना तुम्ही डायरेक्ट आमचा फॉर्म बाद करताय. आणि असं एक नाही, अपक्ष आठ महिलांचा फॉर्म त्यांनी म्हणजे प्रभाग क्रमांक पंधरा मधील एस सी महिला आठ महिलांचा फॉर्म त्यांनी रिजेक्ट केलेला आहे. आणि त्यांना आम्ही उत्तर विचारलं, उत्तर नाहीये, ते डायरेक्ट म्हणतात तुम्ही न्यायालयाशी संपर्क साधा. त्यांना आम्ही खूप वेळा ट्राय केलं की सर का केला का केला, त्यांना त्यांच्याकडे काही उत्तरच नाही की ते काही उत्तर काय देतील.
आमच्यावरती जो अन्याय झालाय, आम्हाला त्याच्या विरुद्ध अन्याय झा- झालेलाच आहे आमच्यावर. तुम्ही आता त्याच्यातून मार्ग काय काढणार आहे? तुम्ही आमचा फॉर्म बाद केला, आम्हाला निवडणूक प्रक्रियेतनं डायरेक्ट बाहेर केलं. आमची चुकी नसताना आमचे डॉक्युमेंट सगळे क्लिअर होते. चुकी जर आमची असती तर आम्ही मान्य केलं असतं. चुकी नसताना तुम्ही आमचे फॉर्म डायरेक्टली परस्पर रिजेक्ट कसे काय करू शकता? आम्हाला आता आम- न्याय मिळाला पाहिजे. आम्ही न्यायालयामध्ये आता जाणार आहोत. आम न्याय मिळेस तोपर्यंत आम्ही एकतर इथं उपोषणाला बसू आणि पेटिशन तर फाईल आम्ही करणारच आहोत. पण आणि आम्हाला सकाळी साडेनऊचा टाइम दिला होता. आज स्वतः साडेनऊला या, तुम्हाला तुमचं अं, जे काही रिजेक्शन आहे ते लेटर आम्ही देऊन टाकतो. आम्ही तर टाइम वरती पोहोचलो. साहेब आतमध्ये, आम्हाला सांगितलं साहेब झोपलेत, साहेब झोपलेत, तुम्ही था- बाहेर थांबा, आवाज करू नका. म्हणजे तुमच्या तुमच्या वेळेला महत्व आहे, आमच्या वेळेला महत्व नाही का? आम्हाला साडे दहा अकरा वाजता त्यांनी आता रिजेक्शनचा फॉर्म दिलाय आणि त्याच्यावर त्यांनी मेन्शन केले की तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर नाही. तर तुम्ही डॉक्युमेंट्स आमचे तपासलेच नाही तर तुम्ही कसे बोलू शकता तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर नाही? बाहेर आम्ही आम्ही पेटिशन फाईल करणार आहे आणि आंदोलन तर करणार आहोत.
आता पुढे काय करणार आहात?
इतके दिवस अन्याय आमच्यावरती होत आले, अजूनही अजूनही एक जानेवारीचा आम्ही औचित्य साधून आम्ही आंदोलनाला सुरुवात करणार आहोत. शौर्य दिनाचं अं, औचित्य साधून आम्ही सगळे आंदोलना इथं बसणार आहोत जोपर्यंत न्याय मिळत नाही. भलेही तिकडे ती- निवडणुकीवरती स्टे येऊ देत, आम्हाला निवडणूक लढता येईल नाही ते पुढचा प्रश्न आहे, पण आम्ही न्याय घेतल्याशिवाय इथून जाणार नाही.
ताई, काय वाटतंय एकंदरीत काल जी घटना घडली त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
माझं हेच मत आहे, जे मुली म्हणतायत त्याप्रमाणे आम्हाला न्याय पाहिजे, कारण आम्ही सगळे तिथे उपस्थित होतो. जर नसतो तर गोष्ट वेगळी होती. आम्हाला पंधरा ब चालू होता आमचं, तर आम्ही जर त्या आठ जणांना आम- आतमध्ये घेतलं असतं तर आमचं काम झालं असतं. पण आम्हाला त्यांनी सांगितलं की आता ब सुरू झालाय, तुम्ही थांबा. तोपर्यंत आम्ही थांबलो. ब झाला, क झाला, ड झाला, पंधरा प्रभाग पूर्ण झाल्यानंतरही त्यांनी आमची काही दखल घेतली नाही. आम्हाला वाटलं सगळं झाल्यानंतर प्रोसेस होईल, पण साडेनऊ वाजेपर्यंत, रात्री साडेनऊ वाजेपर्यंतही त्यांनी आमची दखल घेतली नाही.
असं कशामुळे झालं असेल, काय वाटतंय? अधिकारी असे का वागले असतील?
खऱ्या अर्थाने एक मी तुम्हाला सांगतो की आज एक जानेवारी शौर्य दिन भीमा कोरेगावचा विजय स्तंभाचा ओल्ड मध्ये अं, यो दिन असतो आणि आज इलेक्शनचं जे काम हे आठ जणांवर अन्याय झालाय एस सी महिलांवर, त्याचं या गव्हर्नमेंटने दखल घेऊन जे अन्याय अत्याचार चाललाय एस सी महिलांवरच, का की एस सी ज्या सुशिक्षित मुली बी आहेत, चार पाच मुली आहेत सुशिक्षित, त्यांच्यावरती बी अन्याय झाला. कोण ऍडव्होकेट करते, कोण या ताई शिकलेले आहेत एम बी ए बी ए. माझी मुलगी मुलगी कॉम्प्युटर इंजिनियर आहे आणि अतिशय हे जाणून बुजून एक कट कुणी रचलाय याची आम्ही त्याच्यावर त्या अधिकाऱ्यांवर बी आम्ही दाखल करणार आहे की आमच्या मुलींवर अन्याय केलाय आणि ते आमचं ऐकून घेण्याच्या क्षमतेतच नाहीये, आमचं ऐकण्याच्या क्षमतेत नाही. हे ऐकून घेण्याकरता निवडणूक आहे का नाही ते आम्हाला सिद्ध करायचंय. आमच्या मुलींना न्याय भेटायला पाहिजे. एस सी उमेदवार आठ इथून जागृत या पुढचं भवितव्य असताना यांना जाणून बुजून यांनी यांचा फॉर्म रिजेक्ट केलेला आहे आणि याच्यावरती आता म्हणतात की तुम्ही कोर्टामध्ये, हे कोर्टाचा निर्णय कधी लागतो ते आपल्याला माहिती आहे. पण आज इथं स्थानिक लेवलला निर्णय यांनी देणं देता आला असता, पण जाणून
अपेक्षित होतं लवकर करता येणं अ- अपेक्षित होतं, पण ते झालं नाही.
अपेक्षा नाही, यांनी जाणून बुजून आमचं फॉर्म या आठ महिलांचा एस सीचा अपक्षांचा दाबलाय आणि जे आ, जे लिगली आहेत एबी फॉर्म भेटलेले त्यांना बरोबर अं, त्यांचे तिकीट हे झालेले आहे.
म्हणजे अन्याय झाला थोडक्यात म्हणणं आहे.
खूप मोठा अन्याय झालाय आमच्या उमेदवारांना.